आशाडी एकादशी निमित्त काळ्या व लाल मातीने विनायक चौरे यांनी श्री विठ्ठलाची प्रतिमा तयार करून आशाडी एकादशी निमित्त भक्तांनी विठ्ठलाचे प्रतिमेचे घेतले दर्शन. मौजे नागेशवाडी परिसरामधील आनंदी महाराज यांचे मंदिर डोंगराळ परिसरामध्ये आहे. आशाडी एकादशी निमित्त नागेशवाडी परिसरामधील आनंदी महाराज यांच्या मंदिरासमोर आषाढी निमित्त विठ्ठलाची प्रतिमा तयार करून विनायक चौरे यांनी भक्तांसाठी दहा बाय दहाची विठ्ठलाची प्रतिमा साकारली होती. विनायक चौरे यांनी कुठल्याही कलरचा वापर न करता लाल व काळ या मातीने नॅचरल पद्धतीने विठ्ठल प्रतिमा साकारून फक्त जनाला साक्षात विठ्ठलाचे दर्शन झाल्याने अनेक भक्तांनी या प्रतिमेचे दर्शन घेतले. आनंदी महाराज यांच्या मंदिरापासून गोकर्णेश्वर हे मंदिर डोंगराळ भागामध्ये असल्याने अनेक भक्तगण आनंदी महाराज यांच्या मंदिरापासून आशाडी एकादशी निमित्त दर्शनासाठी जात असतात. विनायक चौरे यांनी विठ्ठलाची प्रतिमा साकारल्याने अनेक भक्तांना विठ्ठलाचे दर्शन आशाडी एकादशी निमित्त झाल्याने अनेक भक्तांनी या प्रतिमेचे दर्शन घेऊन गोकर्णेश्वर मंदिरात दर्शन घेतले. विनायक चौरे यांनी कुठल्याही रंगाचा वापर न करता लाल व काळ्या मातीने विठ्ठलाची प्रतिमा तयार केली होती. अनेक भक्तगणांनी विनायक चौरे यांनी विठ्ठलाची प्रतिमा साकारल्या. आशाडी एकादशी निमित्त पंढरपूरमधील विठ्ठलाचे दर्शन आनंदी महाराज यांच्या मंदिरासमोरच घडल्याने अनेक भक्तगण धन्य झाले. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.